धाराशिव येथे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष राहुल काकडे यांच्या नेतृत्वाखाली अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष राहुल काकडे यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव शहरामध्ये मोठी महिलांची रॅली काढण्यात आली. या महिला रॅलीला महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. त्यासोबतच या रॅलीमध्ये युवकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. राहुल काकडे यांनी ही रॅली काढल्यानंतर या रॅलीस महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी देखील भेट दिली व महिलांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. त्यासोबतच विजयासाठी शुभेच्छा दिल्या व त्यांच्या प्रचारार्थ अनेक ठिकाणी भेटी देखील दिल्या. राहुल काकडे यांच्या या रॅलीबद्दल अर्चनाताई पाटील यांनी देखील कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. या रॅलीला शहरातील अनेक परिसरातून महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीमध्ये अमित शिंदे यांनीही सहभाग नोंदवला. त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे युवक पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.